बऱ्याच मित्रांचं असं म्हणणं आहे की पोस्ट कशा करायच्या ते एकदा सविस्तर सांगा, म्हणजे पोस्ट कुठल्या कुठल्या स्टेपने केल्या पाहिजेत Facebookच्या. <clears throat> आता बघा, जेव्हा आपण फेसबुक ओपन करतो आणि मेन पेजवर येतो तेव्हा काय करायचं आहे, ह्या सिम्बॉलला टच करायचं, मग तुमची गॅलरी ओपन होते. आता गॅलरी ओपन झाल्यानंतर तुम्हाला एखादी समजा आता मला हळदीची पोस्ट करायची आहे, बरोबर. आता हळदीच्या ह्याला क्लिक केलं, आता इथं क्लिक केल्यानंतर आहे ना एडिटवर जायचं. आता एडिटमधून तुम्ही काय करू शकता, सगळ्यात पहिल्याला इफेक्ट द्यायचा, हे असं स्क्रोल करायचं. हा जो इफेक्ट आहे तो आता खूप छान आहे बघा, आता एकदम गडद डार्क कलर दिसतो चांगला. आता पुन्हा बॅक जायचं इथं. हा दिल्यानंतर तुम्ही ना इथून ह्याला बॅकग्राऊंड म्युझिक देऊ शकता. बॅकग्राऊंड म्युझिक आता इथं आपण बघायचे चालून, परंतु ही बॅकग्राऊंड म्युझिक जर आपण दिली तर त्यांना आपल्याला रेव्हेन्यू द्यावा लागतो 20%, जो की आपल्या प्रॉफिटवर येतो. परंतु ज्यांचे आणखीन झालेलेच नाहीत त्यांनी थोडं थांबायचं. तुर्तास आपण थोडं बॅक जाऊ. आता फेस टॅग म्हणजे ज्या मित्रांना आपल्याला टॅग करायचे त्यांना ते करू शकतो. म्हणजे इथं जर चित्र असेल दुसरे तर त्यांना ती टॅग झाली असती. आता इथं काय आहे किंवा आपल्याला हे थंब आपण वापरू किंवा हळदीचा फोटो एकदम बेस्ट आहे यासाठी. इथं नाव लिहिता येईल आपल्याला, हळदी. ह्याला जर आपल्याला चेंज करायचं म्हणलं तिथं कलर चेंज करता येतात. पिवळा घेऊ शकतो, पांढरा घेऊ शकतो, काळा घेऊ शकतो, हिरवा घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये पण ह्या एला जर आपण टच केलं तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण ते नावं देऊ शकतो. आता हे इथं घेऊ, असं याला एडिट केलं आपण, बरोबर, नाव टाकलेलं आहे. आता इफेक्ट पण दिलेला आहे आपण. आता आपण पुढे जाऊ. आता इथं आपण पेजवर आलो, तर आता ह्या हळदीबद्दल आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिहायचं आहे. आता मी थोडं व्हॉट्सअपला आधीच सेव्ह करून ठेवलं होतं, तुम्ही पण सेव्ह करून ठेवत चला. आता हे याला कॉपी करू.
बघा, असं कॅप्शन द्यायचं आहे, हळकुंडापासून तयार केलेली सेलम हळद पावडर आजच तयार केली आहे, भाव आता 300 रुपये दिला आपण, त्याच्यापुढं आपण ते पैशाचं चिन्ह दाखवलेलं आहे. इथं सेलम हळद आहे, त्याच्यापुढे हॅशटॅग दिलेला आहे, हळदीला हॅशटॅग दिलेला आहे, हळकुंडाला हॅशटॅग दिलेला आहे. तो हॅशटॅग दिल्यावर काय होतं माहिती आहे का, आता जे बघा आपण पेजवर ओपन झालं होतं त्या सगळ्यांपर्यंत ती पोस्ट आपली पोहोचते. आता हे झाले आपले टॅग. आता बघा हे प्रॉपर ह्याच्यामध्ये झाली. आता बघा जेव्हा आपण फेसबुकला पोस्ट करतोय ना त्यावेळेस हे जे खालचे चिन्ह दिसतं मला 1 2 3 4 5, तर ह्याचा परिपूर्ण आपल्याला वापर करायचा आहे. आता हे जे ऑफ ऑफ दिसतं तुम्हाला, इन्स्टाला ऑफ दिसतंय, AI label of दिसतंय, इकडं थ्रीडला ऑफ दिसतंय, तर ते व्हिडिओला त्याला मी ऑन करत असतो, म्हणजे व्हिडिओ वगैरे तिकडे जातात माझे, ते ऑन करायचं त्यावेळेस. This post can not be share to thread, ठीक आहे, ही होत नाही त्यामुळे ऑफ आले, नाही तर मी ऑन करून ठेवलेले ते पण. ह्या पण गोष्टी ऑन करून ठेवायच्या, म्हणजे एका वेळी आपण इन्स्टाला थ्रीडला ती पोस्ट आपण करू शकतो. आता हे खालचे चारही पण ऑप्शन आपण सिलेक्ट केले तर आता त्याच्यापैकी ह्याच्यातून आपण फोटो घेतले. आता ह्या गोष्टीवर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मित्रांना आपल्याला ही पोस्ट टॅग करायची. आता टॅग प्रत्येकाला करायचं नाही, जे आपल्या ओळखीचे आहेत, ज्यांना ती पोस्ट टॅग करायला आवडते त्यांनाच करायची. समजा आता हे माझे जवळचे मित्र आहे सगळे, हे असे त्यांना मी टॅग करणार. जेवढ्या मित्रांना तुम्ही टॅग कराल ना तेवढी पोस्ट तुमची त्यांच्या मित्रांपर्यंत पोहोचते. म्हणजे आता बघा हे 10 लोकांना आपण टॅग केली म्हणजे त्यांचे जर समजा आता हजार हजार जरी फ्रेंड असेल तर ही पोस्ट 10,000 लोकांपर्यंत ॲट ए टाईम पोहोचते. हे आता टॅग केलेली त्यांना 3 नंबरचं ऑप्शन आहे. आता किंवा ह्या पोस्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या फिलिंग्स त्यामध्ये आले पाहिजेत. आता मी जी ही पोस्ट केली मला एकदम ही एक्सायटेड वाटते की बाबा मी माझ्या हळद तयार म्हणजे हळकुंडाची हळद तयार केली, खूप फिलिंग्स माझ्या छान आहे त्याच्याबद्दल, हे आपण टाकलं. आता त्याच्यानंतर हे जे आहे ह्या लोकेशन, आता तुम्ही कुठल्या ठिकाणी राहता त्याच्यानुसार ते लोकेशन आपण चेंज करायचं. आता मी पुणे सिटीमध्ये राहतो तर मी पुणे सिटी टाकलं इथं, हे पुणे सिटी इथं आलं बघा आता आपल्या नावासमोर. आता ती पोस्ट करायची आपण. आता बघा ही आपली पोस्ट झाली तयार.
एकदम मस्त पोस्ट तयार झालेली. आपण टॅग दिलेले आहेत, डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे, संपर्क दिलेला आहे, नाव दिलेलं आहे कंपनीचं, भाव दिलेला आहे. म्हणजे असे विस्तृत आपण जी गोष्ट टाकतोय ना त्याची अशी विस्तृत माहिती आपण त्याच्यामध्ये दिली पाहिजे. आणि त्या जेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत टॅग करायच्या, इमोजी लावायच्या, त्या त्या आपण लावल्या पाहिजेत. आता जसं मतदान करताना स्वतः उमेदवारसुद्धा मत देत असतो, तसं आपल्या पोस्टला पण आपण मत द्यायचं. तो.